वाटेल, गर्व वाटेल की जगाच्या पाठीवर सर्वाधिक पुतळे ज्या महात्मा गांधींचे आज उभे राहिलेत, असा कुठलाही जगातला देश नाही की त्यांचे पुतळे आपल्याकडे उभारले असतील. हा सिद्धांतवादी नेता होता, हा एक ध्येयवादी नेता होता आणि महात्माजींच्या या विचारांची भूमिका सातत्याने भारतच नव्हे तर संपूर्ण जगाच्या पाठीवर महात्मा गांधींची आयडिओलॉजी, त्यांचा अभ्यास, त्यांची शिकवण ही सबंध जग आज अल्प आत्मसात करते. आणि म्हणून आज आपण देखील एकीकडे महात्मा गांधींचा विचाराचा भारत, तर दुसरीकडे आता हे विद्यमान जे भारतामध्ये राज्यकर्ते आले या दहा वर्षापासून, हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीची विचारसरणी पुन्हा एकदा या भारतामध्ये हिंसा माजवणे, जाती जातीमध्ये धर्म धर्मामध्ये भेद निर्माण करून आपली राजसत्ता कायम ठेवण्याच्या दृष्टीने हे सातत्याने त्यांचे विचार हे समाजामध्ये पेरण्याचं काम करतायत. आणि म्हणून ही परिवर्तन यात्रा आम्ही एवढ्याच कारणासाठी काढली की वीस वर्ष या तालुक्यामध्ये हे नेतृत्व अत्यंत वाईट, अत्यंत क्रूर पद्धतीने या तालुक्यामधल्या त्यांच्या विरोधकांना संपवण्यासाठी यांचा कार्यकाळ मित्र हो हे वापरता आहे. एकच धंदा, केसेस करणं, गावागावामध्ये वादविवाद करणं, ग्रामपंचायतीमध्ये दोन पॅनल उभे करून देणं, गावाची संपूर्ण शांतता बिघडवणं, असे अनेक उपक्रम या महाशयाने सुरू केले. या माणसाला माहिती आहे की विकास विकास काही करायची गरज भासत नाही. वीस वरीस भैयात काय ना काही नवीन फंडा लई गडी, प्रत्येक निवडणुका फंडा. मी आता रावसाहेबांना भेटायला गेलो होतो घरी. रावसाहेबांशी हाय हॅलो केला आणि इकडे आलो आणि मला रावसाहेबांकडे त्यांची तब्येतीकडे बघून रावसाहेबांच्या अंतःकरणाबद्दल, रावसाहेबांच्या मनाबद्दल, रावसाहेबांच्या स्वभावाबद्दल आणि रावसाहेबांच्या मन मिळवपणाबद्दल माझ्या मनामध्ये तिथून ते इथपर्यंत विचार आला की कसा माणूस आहे बुवा हा.
की एकदा मला त्यांनी सांगितलं की शांभव म्हणे एक काम शे तुमनाकडे, देखा म्हणे तुमले वाईट वाटी, मंत्री म्हणून डंका पिटला या माणसाने या बेटावदला किंवा या पूर्ण पंचक्रोशीमध्ये कुठलं शेतकऱ्याच्या हिताचं काम यांनी केलं हे दाखवा. निवडणूक आल्या की जातीवाद निर्माण करायचा, मी मराठा हा अल्पसंख्याक हा या जातीचा तो त्या जातीचा करून भेद निर्माण करून मतांची नौटंकीमध्ये मिळवण्यामध्ये हा माणूस यशस्वी होतोय. यावेळेस तुम्हा मला सगळ्यांना विचार करावा लागेल की या निवडणुकीमध्ये त्याची ही नौटंकीचा पुरा फज्जा उडून गेलेला मित्र भाऊ. पूर्ण ऐकचारा असेल, दुसराने असेल, भैसाने असेल, थेट तुमच्या भिलाण्यापर्यंत, थेट लोहगावपर्यंत, थेट वाडी रुदान शेवाडा या गावापर्यंत चौफेर या जयकुमारच्या या खोट्या सगळ्या आता उघड्या पडल्या आहेत मित्र हो. परिवर्तन अटळ आहे. आणि परिवर्तन का अटळ असतं की यांनी यांच्या मंत्रिपदाच्या यांच्या आमदारकीच्या कालखंडामध्ये कुठंही विकासाचं काम, जनहिताचं काम या माणसाने कधीही स्वीकारलं नाही. आणि जे काही स्वीकारलं ती फक्त दहशत, जुलूम, वादविवाद निर्माण करणे याच्या पलीकडे आमदारांनी या मतदारसंघामध्ये कुठलाही संस्कार सोडला नाही. अवघडी आता सध्या आता बोलता फिरस कुठे कुठे अल्ट्राटेकमा, जिंदालमा, तिसरी कुठली वंडर, काय बरोबर बोलणार हा सुदर्शन बी आहे का रे?
बरोबर.
हो म्हणा बाप, आई मला नवीन माहित पडणे आज. हा हा नाव का ज्ञानेश्वर विषय नाटे मी ते अजून तीनच नावे सांगावे सध्या. आणि तरी त्याचे शंभर प्रकल्प झाले तर नक्की अजून आपण नंतर मोक्या करतो आमदार व्हावर. आते फक्त आमदार व्हा पहिले. औ असा डाकाखोर माणूस शे आठे जिथला मोठा प्रकल्प येलेत ना, या प्रकल्पामा सुई बी लेणे राही तरी जय इन्फ्रास्ट्रक्चर नावने एक कंपनी आहे, ती कंपनी मायंगच कोणती बी खरेदी होई, कुठलीही गोष्ट खरेदी करायची असेल, कुठलाही ठेका द्यायचा असेल तर ते जय एंटरप्राइजेसच्या नावाच्या कंपनीतूनच कुठलंही काम दुसऱ्याला दिलं जाणार नाही.
भाई आपला माणूस द्या.
मग तटली ती राख ही कवास राख, काय राख, आणि अख्खी राख इकाना कॉन्ट्रॅक्ट कोणा पाय माहिती?
हाय राख इकाना कॉन्ट्रॅक्ट कोणा पाय माहिती? आमदार जयकुमार भाऊ.
बरोबर.
अहो राजा म्हणस स्वतःले, अहो मंत्री म्हणस, माजी मंत्री म्हणस, आमदार म्हणस. अरे यांना बेटावत मधला भाजपवालातले एखादा कॉन्ट्रॅक्ट देता वंडरनं, आमना मोती नानाले देता एखादा, आमना नथा पाटीलले देना तो एखादा अल्ट्राटेकनं काम, आमना प्रवीण महाजनले दे एखादं, आमना पंकजले दे, आमनी संजीवनी ताईले दे. येते तुमना भाजप नाहीत ना, या भाजप वालातले तरी देणं या शंभर शंभर कोटीना काम आहे.
त्याला नाही
पण अहो गडीनी नियत
नाही.
इतली खराब शे, इतली दुष्ट शे की अहो अख्खा पैसा त्यांनी तिजोरी मध्ये जायला.
एक घोषणा देवा नाही
तुम्ही कंगाल राहा, तुम्ही फकीर व्हा, पण मला माल
घोषणा.
भाषण देणार ना, तयार राहायचं का?
कमावू द्या.
मग घोषणा.
लगेच तयार राहायचं का?
पूरा माल डब्बे में.
लगेच तयार राहायचं मग भाषण.
मग लगेच मागे.
ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, आपण या परिसरातला गरीब पोरगा, गरीब उद्योजक, गरीब तरुण नोकरीसाठी भटकतोय, मुंबईला जातो, नाशिकला जातो, सुरतला जातो, इंदोरला जातो, भुसावळला जातो आणि आठ इथला जोड इथला उद्योग उडत पण आठे बटा त्यांना शिफारस पत्रावर
श्याम दादा. श्याम लेरा.
अरे नाही बोरी ना, आपली आपली भाषा बोलत
पोरे लागे राहणार. आपला बटा उघडा.
श्याम दादा तुम आगे बढ़ो.
आपल्या भाषा बोलतो त्यांनी नुसतं नुसतं बजाड
<laughs>
आपल्याला विचार करायचा आहे.
आम्ही गावात.
तिन्ही फॅक्टरीजना हिशोब आम्ही काढा. शंभर कोटी एक फॅक्टरीमा, तीन फॅक्टरीजना तीनशे कोटी रुपये वरीतले एकदम बिना काम करता, बिना घाम गाळता डायरेक्ट आमदार जयकुमार ना खात्यावर पैसा जातस.
वाट.
कसावर जातस? कोण बोलस त्या विरोध मा? कोणी बोल रहा है ना? आणि म्हणून आम्ही हे ठरवलं.